भारताचा इतिहास. इंग्रज फ्रेंच संघर्ष. तीन कर्नाटक युद्धे सतराशे सेहेचाळीस ते सतराशे त्रेसष्ट. सोळाशे पन्नास साली स्पेनने पोर्तुगालचा पराभव केला, तर सोळाशे चोपन्नमध्ये इंग्लंडने हॉलंडचा पराभव केला. परिणामी भारतातील पोर्तुगीज व डचच्या हॉलंड व्यापारावर मर्यादा आल्या आणि फ्रेंच हेच इंग्रजाचे एकमात्र प्रतिस्पर्धी भारतात उरले. पहिले कर्नाटक युद्ध सतराशे सेहेचाळीस ते सतराशे अठ्ठेचाळीस. पूर्व किनाऱ्यावरील मद्रास, आत्ताचे चेन्नई, हे इंग्रजी सत्तेचे प्रमुख केंद्र होते, तर त्या नजीकच्या पॉंडेचेरी, आत्ताचे पुदुच्चेरी, येथे फ्रेंचची सत्ता होती. युरोपात इंग्लंड फ्रान्स यांच्यात नेहमीच सत्ता संघर्ष चालत, त्याचे पडसाद भारतात उमटत. यातूनच इंग्रज फ्रेंच यांच्यात सतराशे सेहेचाळीस अठ्ठेचाळीस या काळात पहिले युद्ध होऊन फ्रेंचांनी मद्रास जिंकले व तहानंतर ते इंग्रजांना परत केले. दुसरे कर्नाटक युद्ध सतराशे अठ्ठेचाळीस ते सतराशे चोपन्न. सतराशे अठ्ठेचाळीस ते सतराशे चोपन्न या काळात हैदराबाद व अर्काट कर्नाटक येथील नवाबांच्या गादीबद्दल चाललेल्या झगड्यात फ्रेंचांनी डुप्ले व बुसी या अधिकाऱ्यांमार्फत हस्तक्षेप करून तेथे वर्चस्व स्थापन केले. मात्र इंग्रजांनी त्यांच्या गव्हर्नर सँडर्स व क्लाईव्ह या अधिकाऱ्यांच्या पराक्रमाच्या जोरावर अर्काट फ्रेंचांकडून जिंकून घेतले. वॉन्दिवॉशची लढाई. तिसरे कर्नाटक युद्ध सतराशे साठ. सतराशे छप्पन्नमध्ये युरोपात इंग्लंड फ्रान्स यांच्यात सुरू झालेल्या सप्तवार्षिक युद्धाचे पडसाद भारतात उमटले व भारतात झालेल्या बावीस जानेवारी सतराशे साठ वॉन्दिवॉशच्या लढाईत इंग्रजांनी फ्रेंचांना पूर्णतः पराभूत केले व त्यांची पुदुच्चेरी, जिंजी आदी सर्व ठिकाणे जिंकली. सतराशे त्रेसष्टच्या पॅरिसच्या तहानुसार इंग्रजांनी फ्रेंचांना पुदुच्चेरी परत केला व फ्रेंच सत्ता एवढ्यापुरतीच सीमित राहिली. त्यानंतर इंग्रजांनी आपले लक्ष बंगालकडे वळवले. खऱ्या अर्थाने त्यांचा भारतीय राजकर्त्यांशी संघर्ष सुरू झाला.
इंग्रजांचे बंगालवरील वर्चस्व, प्लासीची लढाई व बक्सारची लढाई. बंगालचे सुभेदार अलवर्दी खान यांच्या मृत्यूनंतर सतराशे छप्पन्न साली गादीवर आलेला त्यांचा पुत्र सिराज उद्दौलाच्या कारकिर्दीत इंग्रजांनी बंगालमध्ये साम्राज्याचा पाया रोवला. सिराज उद्दौलाने इंग्रजावर स्वारी करून कासिम बाजार व कोलकाता येथील वखारी ताब्यात घेतल्या. अंधार कोठडीची दुर्घटना याच काळात घडल्याने इंग्रजांचे पित्त खवळले. रॉबर्ट क्लाईव्ह व वॅटसन या अधिकाऱ्यांनी प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलास धडा शिकवला. प्लासीची लढाई तेवीस जून एकोणीसशे सत्तावन्न, तेवीस जून सतराशे सत्तावन्न. मीर जाफरशी संधान व सिराजचा पराभव. सिराज उद्दौलास धडा शिकवण्यासाठी रॉबर्ट क्लाईव्ह या इंग्रज मुत्सद्याने सिराजचा सेनापती मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष दाखवून फितवले. परिणामी तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी प्लासी येथे सिराज व इंग्रज यांच्यामध्ये झालेल्या लढतीत मीर जाफर तटस्थ राहिल्याने सिराजचा सहज पराभव झाला व मीर जाफर बंगालचा नवाबपदी आला. सतराशे साठ मध्ये मीर जाफर इंग्रजांच्या अपेक्षा पुरविताना मेटाकुटीस आल्याने इंग्रजांनी मीर जाफरचा जावई मीर कासिम या अधिक द्रव्यलोभापोटी सत्तेवर आणले. परंतु सतराशे त्रेसष्ट मध्ये मीर कासिमने त्यांना विरोध केल्याने इंग्रजांनी पुन्हा मीर जाफरला नवाबपदी आणले. यातूनच बक्सारची लढाई उद्भवली. बक्सारची लढाई बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट, इंग्रज विरुद्ध शाह आलम शुजाऊ उद्दौला. मीर कासिम संघर्ष. बिहार प्रांतातील बक्सार येथे बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट रोजी झालेल्या लढतीत मेजर मनरोच्या अधिपत्याखालील इंग्रज फौजेने मुघल बादशाह शाह आलम, मीर कासिम व अवधाचा नवाब शुजाऊ उद्दौला यांचा पराभव केला. अशा प्रकारे प्लासीच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला, तर बक्सारच्या लढाईतील विजयाने हा पाया मजबूत केला गेला. मे सतराशे पासष्ट मध्ये बंगालच्या गव्हर्नरपदी मध्ये बंगालच्या गव्हर्नरपदी दुसऱ्यांदा आरूढ झालेल्या रॉबर्ट क्लाईव्हने बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था हा महसूल व्यवस्थेची जुलमी प्रकार सुरू केला व इंग्रजांच्या साम्राज्य पिपासू वृत्तीत दिवसेंदिवस वाढ होऊ लागली. ब्रिटिश साम्राज्याच्या प्रारंभीच्या काळातील भारतातील गव्हर्नर्स व त्यांची कारकिर्दी.
सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई ते अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. रॉबर्ट क्लाईव्ह व त्याची दुहेरी राज्यव्यवस्था. सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ, दुसऱ्यांदा सतराशे पासष्ट ते सतराशे सदुसष्ट. मे सतराशे पासष्टमध्ये रॉबर्ट क्लाईव्ह दुसऱ्यांदा बंगालच्या गव्हर्नरपदी आला. ऑगस्ट सतराशे पासष्टमध्ये क्लाईव्हने अलाहाबाद तहान्वये बादशाह शाह आलमकडून बंगाल, बिहार, ओरिसा प्रांतांच्या दिवाणीचे अधिकार मिळवले. हे अधिकार प्रत्यक्ष कंपनीच्या वतीने वापरण्याऐवजी नवाबाच्या वतीने वापरण्याचा निर्णय घेतला. नवाबाला जबाबदार असे दोन नायाब दिवाण नेमून क्लाईव्हने त्यांच्यावर कंपनीसाठी सारा वसूल करण्याची जबाबदारी सोपवली. म्हणजेच दुहेरी राज्य व्यवस्थेनुसार वसुलीचे सर्व अधिकार कंपनीकडे आले, परंतु त्याची जबाबदारी मात्र नवाबाकडे राहिली. थोडक्यात कोणत्याही परिश्रमाशिवाय कंपनीला दिवाणी व फौजदारी असे दोन्ही अधिकार प्राप्त झाले. त्यामुळे दुष्काळग्रस्त बंगाली जनता देशोधडीला लागली. पर्यायाने दुहेरी राज्य व्यवस्थेवर टीका होऊन त्याचे पडसाद ब्रिटिश संसदेत उमटले व यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सतराशे त्र्याहत्तरमध्ये रेग्युलेटिंग ॲक्ट संमत करण्यात आला. क्लाईव्ह नंतर आलेले वेरलेस्ट सतराशे सड सतराशे सदुसष्ट ते सतराशे एकोणसत्तर आणि सतराशे एकोणसत्तर ते सतराशे बहात्तर या गव्हर्नर्सच्या काळातही दुहेरी राज्य व्यवस्थेच्या नावाखाली भ्रष्टाचार चालूच होता. वॉरन हेस्टिंग्ज सतराशे बहात्तर ते सतराशे पंच्याऐंशी आणि रेग्युलेटिंग ॲक्ट याच काळातील काही प्रमुख घटना पुढीलप्रमाणे. क्लाईव्हची दुहेरी राज्यव्यवस्था बंद केली सतराशे बहात्तर. बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल सतराशे त्र्याहत्तर. रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर यानुसार बंगालचा गव्हर्नर हा गव्हर्नर जनरल बनला व त्याला मुंबई व मद्रास प्रांताच्या गव्हर्नरांवर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार प्राप्त झाले. याच्याच काळात राहीलखंड प्रकरण, नंदकुमार फाशी प्रकरण, चेतन सिंग प्रकरण, अयोध्येच्या बेगमचे प्रकरण अशी प्रकरणे गाजली. पहिले इंग्रज मराठा युद्ध सतराशे पंच्याऐंशी ते ब्याऐंशी.
सालभाईचा तह सतराशे ब्याऐंशी या तहानुसार मराठ्यांना ठाणे व साष्टी ही ठिकाणे मिळाली. दुसरे म्हैसूर युद्ध इंग्रज हैदर सतराशे ऐंशी व इंग्रज टिपू सुलतान सतराशे ब्याऐंशी. पहिले म्हैसूर युद्ध इंग्रज विरुद्ध हैदर अली सतराशे सहासष्ट ते एकोणसत्तर. सतराशे चौऱ्याऐंशीच्या मंगलोर तहाने हे युद्ध थांबले. सतराशे चौऱ्याऐंशी पिट्स इंडिया ॲक्ट. ब्रिटिश संसदेच्या या कायद्यानुसार कंपनीवर देखरेख ठेवणाऱ्या बोर्ड ऑफ कंट्रोलची निर्मिती झाली. तसेच कोलकात्याच्या गव्हर्नर जनरलला निर्णायक अधिकार प्राप्त होऊन मुंबई व मद्रासचे गव्हर्नर त्यांच्या पूर्ण वर्चस्वाखाली आले. लॉर्ड कॉर्नवालिस प्रथम सतराशे शहाऐंशी ते सतराशे त्र्याण्णव, दुसऱ्यांदा अठराशे पाच व कायम धारा पद्धती यांच्या कारकिर्दीत पुढील महत्त्वाच्या बाबी घडून आल्या. इंग्रज टिपू सुलतान युद्ध सतराशे नव्वद ब्याण्णव. सतराशे ब्याण्णवच्या श्रीरंगपट्टणमच्या तहाने हे युद्ध संपले. बंगाल प्रांतात कायमधारा पद्धतीचा स्वीकार सतराशे त्र्याण्णव. कॉर्नवॉलिसने सुरुवातीस दहा वर्षाच्या कराराने जमीनदारांना जमिनीचे वाटप केले, परंतु सतराशे त्र्याण्णवमध्ये सर जॉन शोअरच्या साथीने यावर पुन्हा अभ्यास करून त्याने जमीनदारांना जमिनीचे कायमचे मालकी हक्क दिले. कॉर्नवॉलिस कोड ही नवी संहिता तयार केली. सर जॉन शोअर सतराशे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव तटस्थतेचे धोरण स्वीकारल्याने याच्या काळात मराठ्यांनी सतराशे पंच्याण्णवच्या खर्ड्याच्या लढाईत निजामाचा पराभव केला. लॉर्ड वेलस्ली व तैनाती फौज सतराशे अठ्ठ्याण्णव ते अठराशे पाच. स्वतःला बंगालचा सिंह समजणाऱ्या वेलस्लीच्या काळातील प्रमुख घडामोडी खालीलप्रमाणे. तैनाती फौजेची योजना. वेलस्लीने सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सर्वप्रथम निजामावर तैनाती फौजेचा अवलंब केला. त्यानुसार निजामाने तैनाती फौज स्वीकारून तिचा खर्च द्यावा असे ठरले व निजामाचे परराष्ट्र धोरण मात्र इंग्रज ठरू लागले. अशाच प्रकारे अशाच प्रकारे टिपू सुलतान सतराशे नव्याण्णव, अयोध्येचा नवाब अठराशे एक, मराठे अठराशे दोन यांच्यावरही तैनाती फौजेची सक्ती करण्यात आली. इंग्रज मराठा दुसरे युद्ध अठराशे दोन ते अठराशे चार, वसईचा तह.
एकतीस डिसेंबर अठराशे दोन या तहानुसार मराठी साम्राज्याचा अस्त झाला. वेलस्लीनंतर अठराशे पाच मध्ये कॉर्नवॉलिस पुन्हा गव्हर्नर जनरलपदी आला, परंतु कॉलराच्या साथीने गाझियाबाद येथे त्याचा मृत्यू झाला. Lord Hastings, Marquess of Hastings अठराशे तेरा ते अठराशे तेवीस याच्या काळातील प्रमुख घडामोडी. इंग्रज नेपाळ युद्ध अठराशे सोळा नेपाळचा पराभव. तिसरे व शेवटचे इंग्रज मराठा युद्ध अठराशे सतरा ते अठराशे अठरा मराठा साम्राज्याचा अस्त. पेंढाऱ्यांचा यशस्वी बंदोबस्त केला. अठराशे बावीस मध्ये कुळांना संरक्षण देणारा बंगाल कुळ कायदा संमत केला. लॉर्ड विल्यम बेंटिक अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस सती प्रतिबंधक कायदा अठराशे एकोणतीस राजा राममोहन रॉय यांचे सहकार्य. म्हैसूरचा कारभार हाती घेऊन कुग्रो हे राज्य खालसा केले. लॉर्ड मॅकलेचा शिक्षणाचा झिरपता सिद्धांत अठराशे पस्तीस मध्ये राबविला. चार्ल्स मेटकॉफ अठराशे पस्तीस वृत्तपत्रांचा मुक्तिदाता. याची प्रमुख सुधारणा म्हणजे वृत्तपत्रांचा कायदा अठराशे पस्तीस यानुसार वृत्तपत्रांवरील बंधने उठविले. लॉर्ड ऑकलंड अठराशे छत्तीस ते बेचाळीस पहिले युद्ध अठराशे एकोणचाळीस एक्केचाळीस इंग्रजांचा पराभव. लॉर्ड एलेनबरो अठराशे बेचाळीस ते चव्वेचाळीस अफगाणचा पराभव आणि सिंध प्रांतांवर ताबा. लॉर्ड होर्डिंग्स पहिला अठराशे चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस पहिले इंग्रज शीख युद्ध. सरकारी कार्यालयांना रविवारी सुट्टी देण्याची प्रथा सुरू. लॉर्ड डलहौसी अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न संस्थाने खालसा धोरण. राज्यकारभारातील अकार्यक्षमता व दत्तक वारसा नामंजूर अशी अनेक कारणे दाखवून डलहौसीने भारतातील अनेक संस्थाने खालसा करून आपल्या साम्राज्यात विलीन केली. येथेच खऱ्या अर्थाने अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी चिथावली गेली. डलहौसीच्या काळातील प्रमुख घडामोडी खालीलप्रमाणे. मार्च अठराशे एकोणपन्नास दुसरे इंग्रज शीख युद्ध. शिखांचा पराभव करून डलहौसीने पंजाब खालसा केले.
अठराशे बावन्न दक्षिण ब्रह्मदेश इंग्रजी राज्यास जोडला. दत्तक वारसा नामंजूर तत्वानुसार डलहौसीने खालील राज्ये खालसा केली. सातारा, जैतपूर, संबलपूर, नागपूर, झाशी, उदयपूर, तंजावर, कर्नाटक, अयोध्या इत्यादी. तैनाती फौजेची वसुली बाकी असल्याचे कारण दाखवून निजामाचे वऱ्हाड खालसा केले. अठराशे त्रेपन्न कर्नाटकाच्या नवाबाच्या मृत्यूनंतर त्याचे राज्य खालसा केले. अठराशे त्रेपन्न तंजावरची जहांगिरी जप्त केली. अठराशे पंचावन्न अयोध्या खालसा. अठराशे छप्पन्न रेल्वे पोस्ट तारा यंत्रणाची सुरुवात. अठराशे छप्पन्नचा विधवा पुनर्विवाह कायदा संमत. वुड्सचा शिक्षणविषयक खलिता. अठराशे चोपन्न. तात्पर्य, डलहौसीच्या विस्तारवादी धोरणामुळे हिंदुस्थानी प्रजेचा इंग्रजांच्या न्यायबुद्धीवरील विश्वास उडाला. खालसा धोरणामुळे संस्थानिक राजे उमराव नाराज झाले. या असंतोषाचा उद्रेक डलहौसी इंग्लंडला परतल्यावर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याच्या स्वरूपात झाला. तो आटोक्यात आणताना लॉर्ड कॅनिंगच्या नाकी नऊ आले. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे लोण उत्तर भारतात सर्वाधिक पसरले. त्या मानाने दक्षिण भारत उठावापासून बऱ्यापैकी वंचित राहिला. संस्थाने खालसा प्रकरणाशी लॉर्ड डलहौसीचे नाव प्राधान्यक्रमाने घेतले जात असले तरीही लॉर्ड विल्यम बेंटिकसारख्या उदारमतवादी गव्हर्नर जनरलनेही मैसूर, काचर, कुर्ग ही संस्थाने खालसा केली होती. मात्र डलहौसीसारख्या राज्यविस्ताराचे धोरण बँटिकने कदापि बाळगले नव्हते. लंडनमधील ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेखेरीज हॉलंडमध्ये Dutch United East India Company सोळाशे दोन, फ्रान्समध्ये फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी सोळाशे चौसष्ट आणि स्वीडनमध्ये स्वीडिश इंडिया कंपनी या व्यापारी कंपन्या अस्तित्वात आल्या. अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. सतराशे सत्तावन्न ते अठराशे सत्तावन्न या शतकाच्या काळात इंग्रजांनी आपला साम्राज्य विस्तार करताना अनेक सत्ताधीश, जहागीरदार, जमीनदार तसेच सामान्य शेतकरी, कारगीर यांना दुखावले होते. एक अठराशे सत्तावन्न पूर्वी देखील अशा असंतुष्टाचे उद्रेक होत होतेच. मात्र डलहौसीच्या आक्रमक विस्तारवादी धोरणामुळे यात भर पडली आणि अठराशे सत्तावन्न मध्ये कंपनी सरकारविरुद्ध व्यापक उठाव झाला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची पार्श्वभूमी. यामध्ये अठराशे सत्तावन्न पूर्वी भारतात इंग्रजांविरुद्ध झालेल्या उठावांच्या मालकांची चर्चा करणे अनिवार्य ठरते.
सतराशे त्रेसष्ट ते सतराशे ऐंशी या काळातील बंगाल प्रांतातील संन्याशाचे व फकीरांचे बंड. सतरा वर्ष चाललेल्या या बंडास शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळाला. बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीत संन्याशांच्या बंडांचे वर्णन आढळते. सतराशे पासष्ट ते सतराशे शहाऐंशी या काळात बंगालमधील मिदानपूर जिल्ह्यात चुवार येथे आदिवासींचे दोन उठाव. महाराष्ट्रात उमाजी नाईक यांनी रामोशांना एक एकत्रित करून इंग्रजांविरुद्ध केलेला उठाव. उमाजींना अठराशे बत्तीस साली फाशी देण्यात आली. आंध्र प्रदेशातील पाळेगारांचा उठाव. अठराशे चव्वेचाळीस मधील कोल्हापूर येथील गडकऱ्यांचा उठाव. उत्तर भारतातील जाटांचे, राजपुत्रांचे व बुंदेलाचे उठाव. विदर्भ खानदेशातील आदिवासींचे उठाव. छोटा नागपूर भागातील कोलमांचा उठाव अठराशे सत्तावीस. बिहारमधील संस्थानांचा उठाव. मलबारमधील मोपला शेतकऱ्यांचा उठाव अठराशे पंचावन्न. ओरिसातील गोंडांचा उठाव अठराशे चार ते अठराशे सतरा. आसाममधील अहोम सरदारांचे बंड अठराशे अठ्ठावीस ते अठराशे तेहतीस. बंगालमधील पागलपंथी व फरेजी अनुयायांचे बंड. वेल्लरचे बंड. कंपनीच्या लष्करविषयक धोरणामुळे असंतुष्ट झालेल्या भारतीय सैनिकांनी अठराशे सहामध्ये मद्रास प्रांतातील वेल्लोर येथे मोठा उठाव केला. इंग्रजांविरुद्ध त्यांच्याच सेनेतील भारतीय सैनिकांचा हा पहिला मोठा उठाव होय. अठराशे चोवीसमध्ये बराकपूर छावणीतील भारतीय शिपाईंनीही असाच उठावाचा प्रयत्न केला. हे सर्व उठाव दडपले गेले असले तरी इंग्रजांविरुद्ध सातत्याने संघर्षाची भावना जागृत ठेवण्याचे कार्य या उठावांनी केले. अठराशे तेराच्या चार्टर ॲक्टनुसार इंग्लंडमधील कोणत्याही व्यक्तीला धर्मप्रसारासाठी भारतात जाण्याचे स्वातंत्र्य बहाल करण्यात आले.